अयोध्या येथून आलेल्या पवित्र अक्षतांचे नळदुर्ग शहरातील हिंदू महिलांनी प्रत्येक हिंदू बांधवांच्या घरोघरी जाऊन वाटप केले. आतापर्यंत जवळपास शहरातील अकरा ते बारा हजार नागरिकांना या अक्षतांचे वाटप करण्यात आले आहे. अजूनही अक्षता वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अखंड हिंदुस्थानालाच नव्हे तर संपूर्ण जगाला अभिमान वाटावा असे भव्य दिव्य शुभकार्य अयोध्या येथे होणार आहे. या दिवशी अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या राम मंदिरात मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. यासाठी श्रीरामांच्या चरणी अर्पण करण्यात येणाऱ्या अक्षतांचे सत्तावीस डिसेंबर रोजी ऐतिहासिक नळदुर्ग शहरात आगमन झाले होते. या पवित्र अक्षतांचे शहरातील प्रत्येक हिंदू बांधवांना वाटप व्हावे यासाठी भाजप, भाजयुमो व संपूर्ण हिंदू बांधवांच्या वतीने अतिशय चांगले नियोजन करण्यात आले. या अक्षता वाटप कार्यक्रमात शहरातील शंभर ते दीडशे महिलांनी सहभाग घेतला. या महिलांनी शहरातील प्रत्येक हिंदू बांधवांच्या घरापर्यंत जाऊन घरातील महिलेला हळदी कुंकू लावून अक्षता बावीस जानेवारी रोजी आपल्या घरातील मूर्तींवर टाकण्याबरोबर त्या दिवशी घरासमोर मोठी रांगोळी काढून सायंकाळी आपल्या घरासमोर दिवे लावावेत असे सांगितले. शहरातील मराठा गल्ली, साठेनगर, गवळी गल्ली, बेडगे गल्ली, भवानी चौक, शास्त्री चौक, सावरकर चौक, ब्राह्मण गल्ली, व्यासनगर, व्यंकटेश नगर या भागात अयोध्या येथून आलेल्या या पवित्र अक्षतांचे वाटप करण्यात आले.